नमस्कार. श्रीकलाने रत्नाला कीर्तनामध्ये बोलावून तिला गुपचूप मोठ्याबाईंचे पैसे दिलेले असतात आणि रत्ना ते पैसे घेऊन तिथून जात असते. तर तेवढ्यात इंदूचा धक्का लागल्यामुळे रत्नाच्या हातून ते पैसे खाली पडतात. रत्ना इंदूच्या भीतीने तिथून पळून जाते. त्यामुळे इंदूच्या हातात ते पैसे सापडतात. इंदू ते पैशाचं पाकीट घेते आणि मंदिरात आलेली असते. श्रीकला, नारायणीताई सर्वजण तिथेच असतात. तेवढ्यात मात्र मोठ्या बाईसुद्धा तिथे आलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू अगं कधीपासून मी तुझी वाट बघत होते, कुठे होतीस तू? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई अहो मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय झालं, असं का बोलतेस तू? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई आपण घरी जाऊया का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही नको, कीर्तन चालू असताना आपण जर का घरी गेलो तर उगाचच व्यंकट भाऊजींना आणखीन संशय यायचा आणि व्यंकट भाऊजी आपल्यावरती चिडायचे. खरं सांगायचं तर मला व्यंकट भाऊजींचा राग अंगावर ओढवून घ्यायचा नाही, कारण कितीही काही झालं तरी श्रीकला कशी आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे इंदू. तेव्हा इंदू बोलते, हो मोठ्या बाई, पण खूप महत्त्वाचं काम होतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रत्ना पोपटरावांना भेटण्यासाठी त्यांच्या अड्ड्यावर येते. तेव्हा पोपटराव म्हणतात, पैसे आणलेस का? तेव्हा रत्ना बोलते, हो आणलेत ना पैसे. आणि ती पैसे लगेच द्यायला जाते, पण पैशाचं पाकीट मात्र तिच्याजवळ नसतं. हे बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा पोपटराव म्हणतात, काय झालं, अगं देतेस ना गं पैसे? तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब माझ्याजवळ ते पैशाचं पाकीट नाही. तेव्हा पोपटराव म्हणतात, नाही म्हणजे? पैशाचं पाकीट गेलं तरी कुठे? तेव्हा रत्ना बोलते, साहेब त्या इंद्राणीचा येता येता मला धक्का लागला आणि त्या धक्क्यातच ते पाकीट तिथे पडलं वाटतं. तेव्हा पोपटरावांना खूप राग येतो आणि पोपटराव रत्नाच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात रत्ना बोलते, साहेब साहेब मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा पोपटराव म्हणतात, अगं तुला समजतंय का, तो इन्स्पेक्टर आपल्या डोक्यावर बसलाय, त्याला पैसे पाहिजेत आणि त्याला जर का पैसे दिले नाही ना तर मात्र तो शांत बसणार नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब मला सगळं समजतंय आणि आता काय करायचं? श्रीकलाला जर का एवढ्या सगळ्या गोष्टी कळाल्या ना तर श्रीकला तर माझं थोबाडच फोडेल. तेव्हा पोपटराव म्हणतात, थोबाड काय फोडेल, अगं ती तुझी कशी वाट लावेल ना ती तू बघ आता. अगं तुला तर कळतच नाहीये की तू काय करून बसलेस ती, पण तुला समजेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील. आणि लगेच तिथून रत्ना निघून गेलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू कीर्तन संपल्यानंतर मोठ्या बाईंच्या रूममध्ये येते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई अहो ती मंदिरात कोणीतरी बाई आली होती, तिच्या हातून हे पाकीट पडलं आणि त्याच्यात पैसे आहेत, बघा ते पैसे तुमचे आहेत का? तेव्हा लगेच मोठ्या बाई ते पैसे स्वतःच्या हातात घेतात आणि म्हणतात, हो इंदे, हे पैसे माझेच आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई याचा अर्थ तुम्हाला कळतोय? श्रीकलाच ते पैसे मंदिरात घेऊन गेली होती त्या बाईला द्यायला आणि ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून तिची ती रत्नामाईच होती, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं एवढंच जर का होतं तर त्या रत्नाला आणायचं होतंस ना फरफटत, अगं तिथल्या तिथं तिचं थोबाड फोडलं असतं. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई शांत व्हा, आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही. आणि खरं सांगू का मोठ्या बाई, आपल्याला शांत राहणंच भाग आहे, कारण आपल्याकडे पुरावे नाहीत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ते सर्व जाऊ देत, आता आपल्याला पैसे मिळालेत ना, हे आपल्यासाठी खूप आहे. खरं सांगायचं तर माझ्यासाठी पैसे मिळालेत हे काय आहे तुला सांगूच शकत नाही. तेव्हा इंदू म्हणते, पण आता तिकडे श्रीकला मात्र खवळली असेल, कारण तिची खूपच चिडचिड झालीच असणार. मोठ्या बाई चला जरा तिला धमकावून येऊया. इकडे श्रीकलाला पोपटरावांचा फोन आलेला असतो आणि पोपटरावांनी घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणते, त्या रत्नाला अक्कल तरी आहे का? तिने काय केलंय तिचं तिला तरी कळतंय का? असे कसे पैसे पडले? तिला समजतंय मी किती किती स्वतःच्या जीवावर बेतून ते पैसे मिळवले होते, आता कसे पैसे उभे करणार आहोत आपण? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला श्रीकला शांत हो, श्रीकला तुला काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तू अशी वागतेस. खरं सांगू का श्रीकला, तू जर का स्वतःला शांत केलंस ना तर बरं होईल. प्लीज स्वतःला शांत कर आणि शांतच ठेव. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, कशी शांत राहू? अहो तुम्हाला तर माहिती आहे ना आपल्या डोक्यावर टांगती तलवार आहे, आता काय करायचं ते काही नाही, मी आलेच. आणि तिने फोन ठेवलेला असतो आणि ती निघतच असते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय गं श्रीकला कुठे चाललीस? तेव्हा श्रीकला बोलते, काय झालं मोठ्या बाई तुम्ही इथे? तेव्हा लगेच इंदू बोलते, मंदिरात जे काम करण्यासाठी गेली होतीस ते काम तर झालं, पण काय करणार, बिचारीचा ती मलाच धक्का लागला आणि पैसेच खाली पडले ना, म्हणून ते पैशाचं पाकीट माझ्याजवळ आलं. काय ना श्रीकला, जी ज्याची गोष्ट असते ती त्याला मिळतेच. आणि श्रीकला तुझ्या या गोष्टींचाच मला त्रास होतो, मुळात तुझ्या या गोष्टी मला कधी पटतच नाहीत.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुम्ही काय बोलताय ना तेच मला समजत नाहीये, प्लीज जे काही बोलताय ते स्पष्टपणे बोलाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, हिला समजणारच नाही. आणि इंदू श्रीकलाचा जोरात घट्ट हात पकडते आणि म्हणते, व्यंकू महाराजांसमोर जी गोड गोड वागतेस ना ते गोड गोड वागणं माझ्यासमोर नाही चालायचं. श्रीकला, मला पूर्णपणे माहिती आहे तू हे पैसे घेऊन मंदिरात गेली होतीस आणि तू ते पैसे त्या रत्नामाईच्या हातात दिले होतेस, पण ते पैसे मात्र माझ्या ताब्यात आले. श्रीकला, बघितलंस, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास ना. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते, तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला आता काय, कुठे चाललीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, कुठे चालली काय, कुठे चालली, तुला कळत नाहीये ती कुठे चालली ते? अरे जात असणार ती त्या रत्नाला भेटायला, आता तिला जाऊन थोबडवणार, दुसरं काय करणार, बरोबर ना श्रीकला, तुझं हेच तर चालू आहे ना. तेव्हा मात्र श्रीकलाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. श्रीकला मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय चाललंय तुमचं, काय बोलताय तुम्ही? खरंच मोठ्या बाई तुमचं वागणंच मला कळत नाहीये, प्लीज तुमचं वागणं जे काही आहे ते स्पष्ट बोलाल का? मोठ्या बाई प्लीज प्लीज जे काही आहे ते स्पष्ट बोला. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, पुरे, तुझी ही सर्व नाटकं बंद कर, कारण मला सगळं काही माहिती आहे श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला तिथून तावातावात निघालेली असते. ते बघून मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू सोड, हिच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, शेवटी हिनी हिची अक्कल नको त्या ठिकाणी चालवली. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई आज या श्रीकलाने जे काही केलं ते किती विचित्र आहे तुम्ही बघितलंतच, पण मोठ्या बाई जरा विचार करा, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, या श्रीकलाचा खरा चेहरा आपल्याला सर्वांसमोर आणलाच पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही नका काळजी करू, मी लवकरच त्या प्रयत्नात आहे आणि ते प्रयत्न आपले यशस्वी होतील, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला आपल्या डोळ्यासमोर एवढं सगळं करतीये तरी सुद्धा आपण काहीच करू शकत नाही. मला सगळं काही समजतंय तरी सुद्धा मला गप्पच बसावं लागतंय, मला कळतच नाहीये की काय करावं ते. खरं सांगायचं तर व्यंकू महाराजांची जर साथ मिळाली असती ना तर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला असता.
तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, इंदू या सर्व गोष्टींना वेळ तर जाणारच ना आणि आपल्याला शांत तर बसावंच लागणार, कारण आपल्या हाती पुरावा नाही. तेव्हा मात्र इंदू चांगलीच चिडलेली असते. इंदू म्हणते, मला शांत राहून कसं चालेल, मला काही ना काहीतरी केलं पाहिजे, मला गप्प बसून चालणारच नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्याने म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही काळजी करू नका, आत्ता तुम्ही बघा मी काय करते ती. इकडे श्रीकला तावा तावात रत्नाच्या रूममध्ये आलेली असते आणि रत्नाचा चक्क गळा चावळते. ती रत्नाला बोलते, लाज नाही वाटली तुला? अगं जरा तरी विचार करायचा होतास ना तू, असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी श्रीकला असं बोलताच रत्ना बोलते, श्रीकला सोड सोड मला सोड, अगं काय करतेस तू? श्रीकला माझ्या हातून चूक झाली, मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, चूक? अगं चूक कशी काय झाली? श्रीकला तुला कळतंय का मी तोंडघशी पडले. आज त्या इंदूने आणि त्या मोठ्या बाईंनी माझ्या रूममध्ये येऊन मला नाही नाही ते सुनावलं, माझा अपमान केला आणि तू म्हणतेस की चूक झाली. अगं तुला कळतंय का आता पैसे कुठून उभे करणार आहोत आपण? तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला अगं पण मला तर सोड, माझा कशाला जीव घेतेस? श्रीकला प्लीज शांत हो, प्लीज शांत हो. तेवढ्यात मात्र पोपटराव येतात आणि श्रीकलाला जोरात ढकलत म्हणतात, काय चाललंय तुझं? श्रीकला स्वतःला शांत कर आणि प्लीज स्वतःला शांत केलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड सुरू असते आणि श्रीकला जोरात तिला ढकलून देते आणि म्हणते, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? अहो कुठून आणणार आहोत आपण एवढे पैसे? तुम्हाला समजतं हे पैसे मी कसे उभे केले होते आणि तुम्ही बोलताय की हिला सोडू? अहो हिच्यामुळे आलेली लक्ष्मी आपल्या हातून परत गेली. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, नाही मग घे तिचा जीव, तुला तर तेच पाहिजे ना, कर, तुला जे पाहिजे ते कर, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तिचा जीव घेऊन तुला पैसे मिळणार आहेत का श्रीकला? श्रीकला आधी या गोष्टींचा तर विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, अहो ती मोठी बाई आणि ती इंदू येता जाता मला सुनावायला असतात आणि मला तर एक गोष्ट कळत नाही, हिची नेमकी धडक त्या इंदूलाच व्हायला पाहिजे होती, तिच्याच हातात ते पैसे सापडले. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला आता काय करायचं, पैशाचा बंदोबस्त कुठून करायचा? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कुठून करायचा काय कुठून करायचा, सांगा ना हिलाच, हिलाच पैशाचा बंदोबस्त करायला सांगा. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला माझं चुकलं, अगं तुला नाही कळत आहे का? मी तुझी माफी मागते श्रीकला, पण मी तुला असा काही अर्क बनवून देते ज्यामुळे तू ती इंदूची प्रॉपर्टी सगळी काही हडपशील. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो माझा नाही आहे तुझ्यावरती विश्वास. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, पण माझा आहे ना विश्वास, आणि खरं सांगू का माझा तिच्यावरती विश्वास आहेच. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, तुमचा अजूनसुद्धा हिच्यावरती विश्वास आहे? अजूनसुद्धा हिने माती खाल्ली तर? तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला अगं तू काय बोलतेस? आजपर्यंत मी तुला सगळे अर्क दिले बनवून, ते असेच वाया गेले का? त्याचा काही उपयोग झाला नाही का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, झाला ना उपयोग, चांगला उपयोग झाला. तेव्हा लगेच रत्ना बोलते, झाला ना उपयोग, मग एकदा तर मला संधी दे प्लीज, असं वागू नकोस. आणि खरं सांगू का, तुझं खरंच हे वागणं खूपच चुकीचं आहे, मला खरंच या गोष्टींचा खूप त्रास होतो. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि शेवटी ती तिथून निघून गेलेली असते. पोपटराव रत्नाला बोलतात, रत्ना तू तुझ्या कामाला लाग, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा रत्ना बोलते, साहेब तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, साहेब मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, माझा आहे तुझ्यावरती विश्वास, तू प्लीज तुझी कामं कर, अजिबात काळजी करू नकोस, मला माहिती आहे तू जे काही ठरवतेस ते योग्यच करतेस. श्रीकला आता चिडली आहे, रागावले, तिच्या मनात तुझ्याबद्दल राग निर्माण झालाय, पण तो राग शांत होईल. तू तुझं काम तर चोख कर, ते काम चोख केलंस ना तर ती स्वतः तुझं कौतुक करेल. तेव्हा रत्ना बोलते, हो. आणि रत्ना स्वतःशीच बोलते, श्रीकला आता मला पैशाची गरज आहे म्हणून, नाहीतर तुझी वाट लावायला सुद्धा मला वेळ लागणार नाही. श्रीकला तू आता माझा गळा आवळलास ना, आता तू बघच मी काय करते ती. इकडे व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणत असतात, श्रीकला अगं कुठे गेली होतीस? तेव्हा श्रीकला बोलते, बाबा माझं काम होतं आणि त्याच कामासाठी मी बाहेर गेले होते. खरं सांगू का बाबा, माझ्याकडे पर्यायच नव्हता. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं मी तुला असंच विचारलं, खरं सांगू का श्रीकला, मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय शांत कर. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना व्यंकट भाऊजी, तुम्ही हिला ना जरा जास्तच मोकळीक दिली आहेत, म्हणूनच ही चुकीचं वागते ते सुद्धा तुम्हाला दिसत नाही. तेव्हा नारायणीताई बोलते, झालं का परत तुझं सुरू? नाही तुझ्या सुनेला आणि तुला मात्र नको त्या गोष्टी उगाचच उघडून काढायची सवयच आहे ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी नारायणीला एक गोष्ट सांग, जर का काहीच तिला समजत नसेल ना तर गप्प बस. प्रत्येक वेळेला जे भोंदूसारखं वागते ना ते बंद करायला सांग. तिला म्हणावं तुझा नवरा जिवंत आहे ना तो फक्त आमच्यामुळेच, नाहीतर तुझ्या नवऱ्याचं काय झालं असतं ना ते त्या श्रीकलालाच विचार. याच्या पुढे तरी मी तुझ्याशी स्पष्ट काही बोलू शकत नाही. हे ऐकल्यानंतर नारायणीला धक्का बसतो आणि मोठ्या बाई तिथून निघून गेलेल्या असतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे, मोठ्या बाई असं का बोलल्या? तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा खरंच मला माहिती नाही, मोठ्या बाईंच्या बोलण्याचा अर्थ मला कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलतोय, अर्थ कळत नाही की कळून सुद्धा न कळल्यासारखं करायचं आहे श्रीकला. आणि नारायणीताई, मोठ्या बाई जे काही बोलल्या ना ते खरं आहे, त्यामुळे त्या श्रीकलापासून जरा चार हात लांबच राहा. तेव्हा मात्र नारायणी बोलते, इंदू काय झालं होतं यांना, तू माझ्यापासून काही लपवतेस का? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला जरी खऱ्या गोष्टी सांगितल्या ना तरी सुद्धा तुम्हाला विश्वास बसणार नाही. काय आहे ना नारायणीताई, श्रीकलाबद्दल आम्ही काही बोलायला गेलो की तुम्ही आमच्या अंगावर धावत येता, पण याच श्रीकलामुळे काल तुझ्यावरती काय वेळ आली असती ना हे याचा तू अंदाजच लावू शकत नाहीस. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा नारायणी स्वतःशी बोलते, असं काय आहे की या दोघी माझ्यापासून लपवतायत, एवढ्या खोटं ह्या दोघीही बोलणार नाहीत आणि या दोघी एकत्र आल्यात म्हणजे नक्कीच घरावरती काहीतरी संकट आलंय, मला सुद्धा त्यांना विचारायला पाहिजे. तेव्हा मात्र लगेच श्रीकला नारायणीला बोलते, नारायणीताई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच केलं नाही. तेव्हा नारायणी बोलते, श्रीकला श्रीकला ग तू शांत हो, नको त्या गोष्टींचा विचार करू नको, यांची दोघींची सवयच आहे ती. आणि नारायणीताई तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी मोठ्या बाई आणि इंदूने विंजे सरकारांचं सत्य नारायणीला सांगितलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.